गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी,
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार मंडळी, श्रावण महिना सुरू झाल्यापासून तर आजपर्यंत आपण सगळे वेगवेगळ्या गोष्टी या गोष्टींच्या दुनियेत ऐकतो आहोत. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक दिवसाचं महात्म्य वेगवेगळ्या कथांच्या माध्यमातून सांगितलं जात आहे आणि आज मी सुद्धा अशीच आजच्या दिवसाचं महत्त्व सांगणारी एक कथा तुम्हाला सांगणार आहे. काल आपण सगळ्यांनी जन्माष्टमी, गोकुळाष्टमी साजरी केली. वेगवेगळ्या देवळांमध्ये जाऊन, आपल्या घरी किंवा कुठेतरी एकत्र येऊन हा कृष्ण जन्माचा सोहळा आनंदानं आपण सगळ्यांनी साजरा केला. आणि तुम्हाला माहिती आहे की कृष्ण जन्म झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी गोपालकाला केला जातो या जन्माचा प्रसाद म्हणून. आणि आज गोपालकाल्याचा दिवस आहे आणि म्हणूनच गोपालकाल्याची ही कथा आज मी तुम्हाला सांगते. तर हा गोपालकाला का सुरू झाला हे आपण आधी जाणून घेऊयात. कृष्ण हे जेव्हा गोकुळात राहायचे की नाही, तेव्हा ते त्यांच्या सगळ्या सवंगड्यांना एकत्र करायचे आणि मग वेगवेगळ्या घरी जाऊन कधी दही चोर, कधी दूध चोर, कधी लोणी खा, अशा सगळ्या चोऱ्या त्यांनी तिथे सुरू केल्या.
तिकडे त्या मथुरेतल्या सगळ्या बायका, त्या गवळणी छान शिंक्यामध्ये लोणी लावून ठेवायच्या, दही लावून ठेवायच्या, शिंक्यावर शिंक असं रचून ठेवायच्या. पण हा कृष्ण नेहमी आपल्या त्याच्या सवंगड्यांना गोळा करायचा आणि ह्या सगळ्या चोऱ्या करायच्या. एक दिवस झालं असं की ह्या कृष्णाच्या तक्रारी यशोदेकडे यायला लागल्या आणि मग यशोदा रागवली की हे काय चाललंय तुझं कृष्णा, तू इकडे चोरी कर तिकडे चोरी कर, अशा सगळ्या तुझ्या तक्रारी येतात, हे काही बरोबर नाही. कृष्णाला जरा वाईट वाटलं आणि मग कृष्णानं ठरवले की असं म्हणतेस ना आई, माझ्या तक्रारी येतात म्हणतेस ना, जाऊ दे, आता मी माझ्या सगळ्या मित्रांना घेतो आणि यमुनेच्या तीरावर जातो. पण तुम्हाला माहिती आहे का बाळांनो की हे कृष्ण चोऱ्या का करायचे? तर त्यांचे मित्र जे होते ना ते असे बारके रोडके असे होते. याचं कारण असं होतं की या मथुरेत सगळं दूध दुभतं व्हायचं, पण गोकुळात सगळं दूध दुभतं व्हायचं, पण व्हायचं असं की तिथे जे काही लोणी, दही, ताक, दूध जे काही निघायचं ना, जे काही तयार व्हायचं ते सगळं मथुरेच्या बाजारात जाऊन विकलं जात होतं. मग या मुलांना काही खायला मिळायचं नाही, त्यामुळे हे सगळे असे बारीक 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 आपले असे होते. मग कृष्णाला असं वाटायचं की माझे हे सगळे सवंगडी असे, ते तर धष्टपुष्ट पाहिजेत, म्हणून हा कृष्ण चोऱ्या करायचा आणि मग ते चोरून आणलेलं लोणी खायचा, दही खायचा, त्या मित्रांना ते दूध प्यायला द्यायचा, असं सगळं व्हायचं. पण यांच्या तक्रारी यायला लागल्या, त्यामुळे मग कृष्णाला वाईट वाटलं आणि मग कृष्णानं ठरवलं की आपण यमुनेच्या तीरावर जायचं. मग हा कृष्ण त्याच्या सगळ्या सवंगड्यांना घेऊन यमुनेच्या तीरावर गायी चरायला जायचा. मग आता या सगळ्या सवंगड्यांची आई त्या गोपिका आपल्या मुलांना शिदोरी द्यायच्या. मग शिदोरीत कुणी भाजी द्यायचं, कोणी नुसतीच भाकरी द्यायचं, कुणी चटणी द्यायचं, असे वेगवेगळे पदार्थ दिले जायचे. आणि कृष्ण तर राजकुमार होता, त्याला मात्र मस्त लोणी, दही, ताक असं सगळं मिळायचं. मग त्या यमुनेच्या किनाऱ्यावरती कृष्ण काय करायचा हो, तर त्याच्या सगळ्या मित्रांना एकत्र करायचा आणि त्यांच्याशी खेळायचा. आणि खेळ तरी कुठले, असे साधे सुधे खेळ नाही बरं, बलोपासना होणारे, बलोपासना शिकवणारे असे सगळे खेळ तो खेळायचा. आणि बासरी वाजवून त्याच्या सगळ्या सवंगड्यांचं मनोरंजन करायचा. असं सगळं चालायचं आणि त्यांच्या गायी तिकडे चरत असायच्या. आणि दुपार झाली की मग कृष्ण आपल्या सगळ्या सवंगड्यांना म्हणायचं की चला आता आपण जेवूया. मग काय व्हायचं की हे सगळे जे सवंगडी होते ना ते आपलं कुणाच्या आईनी भाकरी दिली आहे तो एका ठिकाणी बसून खायचा, अजून दुसऱ्या सवंगड्याच्या आईनं काही दिलंय तो दुसऱ्या ठिकाणी बसून, सगळे वेगवेगळे वेगवेगळे आपापल्या ठिकाणी बसायचे आणि आपली ती शिदोरी उघडून खायचे.
कृष्णाला असं वाटलं की हे काय म्हणे, आपण सगळे दिवसभर एकत्र असतो, सगळे एकत्र खेळतो, एकत्र बागडतो आणि जेवताना मात्र आपण सगळे वेगवेगळे बसलेलो असतो, हे काही बरोबर नाही. मग एक दिवस कृष्णानं विचार केला आणि सगळ्या सवंगड्यांना म्हटलं की थांबा म्हणे, आणा तुमची ती सगळी शिदोरी माझ्याकडे. एका मित्राला सांगितलं, पेंद्याला म्हटलं की अरे पेंद्या, चल तुझ्या त्या खांद्यावरची घोंगडी इथे अंथर. आणि यमुनेच्या तीरावर ती घोंगडी अंथरली आणि कृष्णाच्या सगळ्या सवंगड्यांनी त्यांच्याबरोबर जे काही त्यांच्या आईनं त्यांना खायला दिलं होतं की नाही ते सगळं तिथे एकत्र केलं त्या घोंगडीवर. आणि मग कृष्णानंही त्याच्याकडलं ते दही, लोणी, ताक ते सगळं त्याच्यात घातलं. कृष्णानं त्याचं आपल्या हातांनी कालवण केलं, ते सगळं एकत्र केलं आणि सोबतीचे सगळे जे त्याचे मित्र होते, त्याचे सवंगडी जे होते ना, त्या सगळ्यांना आपल्या हातानं भगवंतानं तो काला भरवला. आणि तेव्हापासून या काल्याची पद्धत जी आहे ना ती रूढ झाली. मग आपल्याकडे भागवत सप्ताह झाला की, त्यानंतर एखादा मोठा महोत्सव झाला की, किंवा कुठलाही चांगला उत्सव झाल्यानंतर त्याची सांगता गोपाल काल्यानं करण्याची पद्धत, ती प्रथा रूढ झाली. पण या गोपाल काल्यामागचा उद्देश भगवंतानं काय सांगितलाय तो किती छान आहे बघा, की कृष्णानं आपल्या आचरणात गरीब श्रीमंत किंवा श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच या भावनेला कुठेच थारा दिला नाही. त्या सगळ्यांनी जे काही आणलं होतं ते सगळे काही कृष्णासारखे राजकुमार होते का? नव्हते. पण त्या सगळ्यांनी जे काही आणलंय ते एकत्र करून त्यांनी तो काला तयार केला. सहभोजनाच्या माध्यमातून त्यांनी समरसतेचं, एकात्मतेचं सूत्र पाच हजार वर्षांच्या पूर्वी आपल्याला सांगून ठेवलंय. आणि मंडळी, या एकात्मतेचा हाच धागा, हाच विचार आजही आपण साजरा करतो आहोत या गोपाल काल्याच्या माध्यमातून. आणि अशी ही गोपाल काल्याची कथा आहे. आणि तुम्हाला सांगते की हा गोपाल काला म्हणजे आपण जे काही पिझ्झा, बर्गर, सँडविच वगैरे खातो की नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी पौष्टिक असा हा गोपालकाला आहे. कारण त्याच्यात किती गोष्टी असतात बघा. त्यात पोहे असतात, त्यात दही घातलं जातं, त्यात वेगवेगळी फळं, अगदी काकडी, त्यानंतर सफरचंदाचे तुकडे, त्या आपल्या घरी तयार झालेलं सुंदर असं लिंबाचं लोणचं, कैरीचं लोणचं, भिजवलेली चण्याची डाळ, असे सगळे पदार्थ घालून त्याला तयार केलं जातं. आणि मग तो काला आपण ग्रहण करत असतो. आणि असं म्हणतात की तो जो काला आहे ना तो प्रत्येकाच्या नशिबात नसतो बरं. भगवंताच्या नशिबात सुद्धा नव्हता गोपाल कृष्णानं तयार केलेला काला. त्याला सुद्धा असं वाटलं होतं देवांना की आपण या भगवंतानं तयार केलेला, कृष्णानं तयार केलेला काला खावा. पण त्यांच्या नशिबात नव्हता. कृष्णानं सांगितलं की त्या ठिकाणी जो उपस्थित असेल त्यावेळी त्यालाच तो काला मिळत असतो. दह्याचा काला गोड झाला, ज्याच्या नशिबी त्याला मिळाला. या देवांनी सुद्धा त्या जेव्हा हे सगळे हात धुतले की नाही, हात झटकले की नाही या सवंगड्यांनी, तेव्हा त्या पाण्यात जे काही छोटे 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 कण होते ते खाण्यासाठी भगवंतांनी देवांनी मासोळ्यांचं रूप घेतलं आणि तो काला त्याच्यातले कण खाल्ले होते बरं. असं हे काल्याचं महत्व आहे. आणि हा गोपाल काला म्हणजे पूर्णान्न आहे. असं हा गोपाल काला आपण नेहमी साजरा करत असतो. धन्यवाद.
चला गोष्टींच्या दुनियेत.